लहान लेकरू जर 2 तास करे, किती वाजेपर्यंत करू? किती वाजले पाय बरं? घड्याळ समजते काय? ती नाही मा कीर्तनातून तेही नाही सांगत मी बायाले. हो, 100 दिले ना, मग आता का मी येऊ तुझ्या घरी? एक गाण्याचं पुस्तक. आजकाल काय झालं आई, आता एक कविता लिहिली मी. आजकाल आजोबा झाले मोबाईल आणि टीव्ही झाली आजी. मोबाईल हातात असला की बापना आई. तुम्ही बायाही तशाच झाल्या, तुम्ही आपलं मोबाईलवर सुरूच राहता. नवऱ्याचा मोबाईल तुझ्याजवळ घेता, त्यालाही मालूम आहे देऊन टाक, नाही तर हे चालली जाईल. कठीण आहे ना. मोबाईल हातात असला की बाप ना आई. आजोबा आजीजवळ नात नातू फिरकत नाही. मै नात इथं गाणे म्हणायला येऊन गेली, अरे एखादं बजेट बसून टाकलं असतं, पण त्यातला हरामखोर नाही ना राठोड साहेब. साधू की
संगत पायी.
अरे या माय मावले, शिवाजी महाराज मुसलमानाच्या पोरीले जर माय म्हणते, बसा, मुसलमानाच्या पोरीले माय म्हणतात शिवाजी महाराज. तुकाराम महाराज परनारीले आईचा दर्जा देतात. थांब रे, वाचू नको, 100 वापस घेईन. मला मालूम आहे निवडून देणं याद आहे. खुर्च्याही खाल लंकेच्या लोकांना काय केलं, राजकारणी लोकांच्या खुर्च्या वापस घेतल्या. लक्षात घ्या, लोकांकरता वेळ द्या. तुम्ही लोक मला वेळ दिला ना, मी तुमच्याशी बैमानी करील, माई अवल्यात गंदी पैदा होईल. आज माझा मुलगा डॉक्टर आहे, माई पोरगी नवऱ्याच्या घरी सुखात आहे. हे पातळ शिवते ते 900 रुपये घेते एका पातळचे माई पोरगी. आणि गजाननची पोरगी सुपरवायझर आहे, त्याचं पोरग बी फॉर्म आहे, सब कंडिशन ओके आहे. माई पोरगी नवऱ्याच्या घरात सुखात आहे. नाही तर जुना नवरा नको हरामखोर लोकांच्या पोरीले, जुनी बायको नको हरामखोर लाच लुचपत. तुमच्यामध्ये कोणी साहेब असेल तर पैसे खाऊ नको चोट्या तू, त्या पाया लागतो तुही अवल्यात गंदी पैदा होईन कुत्र्या. शेतकऱ्याचं रक्त पेता लेखो, म्हणून तर मला चाकू मारले. मी चाकू फेकूले भेटतो का? सत्य परेशान होगा लेकिन पराजित नहीं होता. कारण जो सत्याविन
शब्द न बोले, जो सत्याविन शब्द न बोले.
झाले. घड्याळ पाय. 10 वाजले बाबा. बंद करू की चालू देऊ? हा चालू द्या म्हणता इकडे. उद्या दिवसभर आणि भागवत ऐकायला जरूर आहे. हा त्यातल्या थोतांडी महाराज नाही बाबा, ठाकरे महाराज म्हणजे क्वालिफाईड की भागवतकार आहे. त्याची पत्नी कीर्तनकार आहे, भागवतकार आहे. फक्त माझं तुम्हाला मागणं आहे या भागवताला पण एखाद्या बाईनं संकल्प घ्या, जसं माझ्या बायकोचं मी देहदान केलं, मशानात नाही नेलं, माझ्या विरोधात लोक गेले, पण मी ठरवलं माई बायको मेल्यावरही लोकांचे तुमचे पोरं पोरी डॉक्टर झाले पाहिजे, माझ्या बायकोच्या शरीरावर शिकले पाहिजे. माझी आई मरण पावली. अय बाबू, अय ढक्कन इकडे मोती वाळो बंजारो छे, बंजारात आहे. जन्मे बराबर क्यों भूल गोर वचनेन, कना कना करतानी केरो छी तू देवेन, मान मर्यादान तू काही भूलगोर, दारुवन मटकार छंद तोन खागोर,
छंद तो न खागोर.
अरे खोटे धंदे माई जन्म सारी.
जाटोर
याला 200 रुपये दे.
धर्म इमाना.
होय मोती वाळो काय लिहिलंय त्याच्यात?
गो ते
मी मोती वाळो नाही, मागून फाटेल आहे रे, म्हणून मी तुला बोलावलं. 200 रुपये दे याला. एक शर्ट घेजो. माली फाटेल होती बाबू, काय सांगू राजा. मला एका मास्तरनं लाईनीतून बाहेर काढलं. माझ्या जीवनावर पुस्तक आहे गेले. माझ्या जीवनावर नरेंद्र इंगळे साहेबांना पुस्तक काढलं. घे 200 रुपये. काही नाही दादा, पळू नका ना तुम्ही कार्यकर्ते असे पळत असता काय?
बाकी बोलून जाऊ नका, एक जण
एक जण जा, शांतता. मी काही वाळवत नाही, कार्यक्रम नाही वाळवत. असं आहे 69 आहे, रात्रंदिवस त्या गाडीत आहो, कधी झटका पडीन मग म्हणून असं वाटते 5 मिनिटं बसा. काय नाव कोणाचं आहे? जय सेवालाल देवीदास बाबा की
जय.
वसंतराव नाईक साहेबांचा अरे इंद्रनील नाईक साहेब मंत्री आहेत आता, राज्यमंत्री.
विजय असो.
पंकज पाल महाराजांना वाढदिवस ठेवलता, 41,000चा पुरस्कार दिलता पोपट
बोला.
पेरे पाटलांना. तुले का वाटते तूच बंजारा आहे? हे डायमंड पैदा झालं ना पंकज पाल, गरीबाच्या पोरानं जिंदगीत सायकल नव्हती घेतली बा. आता पंकज पालनं बँक लोनवर 19.5 लाखाची गाडी घेतली बाबू, क्रुझर जहाज. आणि हे कशामुळं? संत कृपा झाली मारत फळा.
फळाली आली संत कृपा.
मले लहान लेकराईनं वचन द्या बरं, करा रे पोट्टे हात कर रे, हातवर हातवर कर, एक माईक तोंडाजवळ लाव, म्हणा आम्ही
असे असा हात करा, असे हात करा. हा, तूही बोल. माईक तोंडावर लाव. म्हणा.
आम्ही
जीवनात दारू पिणार नाही, बीडी पिणार नाही, खर्रा खाणार नाही, वाईट व्यसन करणार नाही.
जीवनात दारू पिणार नाही, बिडी पिणार नाही, खर्रा खाणार नाही, वाईट व्यसन करणार नाही.
बोलो देवीदास बाबा की, सेवालाल बाबा की, तथागत भगवान बुद्धांचा, मोहम्मद पैगंबरांचा.
जय. जय. विजय असो. विजय असो.
बसा, जमलं ना? ते तो फाटेल असल्याच्यानं मला जैली माहीत. मला चड्डी फाटेल होती, 2 लाईट होते, मला मास्तरनं लाईनीतून बाहेर काढलं होतं. म्हणे तुझे कपडे फाटेल आहेत. म्हटलं तुझ्या पगारातून गेलो तू. साल साने गुरुजी गायब झाले आणि नाणे गुरुजी पैदा झाले. माझ्या जीवनावर पुस्तक आहे एक, बोले तैसा चाले. जीवनभर असा वागलो आई मी. मा मायली दिलं, मशानात नेलं नाही, मेडिकल कॉलेजला माय बापाचे डोळे दिले नेत्रदान. आणि मी ठरवलं ज्या जिल्ह्यात मेलो त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी देणे, माई समाधी बांधू नये, जयपूरवरून मूर्ती आणू नये, त्यातली वर्गणी खाऊ नये आणि बायाईनं आरत्या करू नये मै. नाही तर उद्या अरे हे आरतीच्या लायकीचे आहेत, आम्ही आहो का लायकीचे? नाही तर उद्या बायका आरत्या करतील, आरती सत्यपाल नाही जमा केला माल, पैदा केला संदीप पाल, इकडे बंजाऱ्याचा पंकज पाल, आरती रामपाल. अपने को वो धतिंग करने का ही नहीं. मरावं तर देशासाठी, जगावं तर देशासाठी. जवान पोट्टे म्हणते मराव तर देशीसाठी.
आणि जगावं तर पोरीसाठी. म्हणून मुली बहिण, माय बहिणीले विनंती, बेटा कोण्या पोरानं मोटरसायकलवर बसून नेलं जाऊ नको. गलतीनं गेली तर तोंडाले पट्ट्या बांधून जाऊ नको. हात जोडून आपल्या मायबापाची इज्जत राखा. पोरी पळून जाऊन राहिल्या, पोट्टे पळून जाऊन राहिले आणि पोट्टेही बदमाश आहे. त्याच्या बहीणले काही देणार नाही, कपडे नाही घेणार, पण तिले ड्रेस, मोबाईल, कपडे, हॉटेलवर खाणं, मांडीवर तिची मान घेणं, तिच्या कानात बोट घालणं, कानातून याच्या नाकात घालणं, तिच्या नाकातून याच्या तोंडात घालणं, हे कोणतं प्रेम आहे बे दलिंदर हो?
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
चरित्र सांभाळा. पालना देवीदास बाबाचं जीवन चरित्र शुद्ध.